नमस्कार मित्रांनो, माझ्या कोकणी पोरे यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आम्ही घेऊन चाललो आहे बैल फेरा टाकण्यासाठी वाहलेमध्ये जाण्यासाठी आम्ही सरंद फाटा, त्याच्यानंतर वडूर या मार्गाने आम्ही आमचे बैल घेऊन वरती वाहलेच्या दिशेने. आज आम्ही चंदर, सर्जा, सुंदर आणि शंकरला घेऊन आम्ही आज फेरा टाकायला जाणार होतो. एका गाडीमध्ये आम्ही आमचे चार बैल भरले होते आणि वाहलेत जाण्यासाठी आम्हाला वडूर मार्गावरती एक मोठासा चढ लागतो. तो चढ चढूनच आम्ही लगेचच जिकडे फेरा टाकणार होतो तिकडे पोहोचलो होतो. फेरा टाकण्यासाठी आम्ही बैल वगैरे खाली उतरवले आणि नंतर मग फेरा टाकण्याची तयारी चालू केली. फेरा टाकण्याची तयारी चालू झाल्यानंतर आम्ही बैलांना आमच्या चंदरला आणि सर्जाला खाली फाटी दाखवण्यासाठी घेऊन गेलो. आज आमच्या गाडीचा ड्रायव्हर होता तो आदूला. आदूने बैल वगैरे व्यवस्थित लावले आणि मग आम्ही बैलांची सुट्टी केली. बैल नवीनच होते, त्यामुळे थोडेसे आत बाहेर झाले, पण अगदी व्यवस्थित फेरा निघाला. त्यानंतर आम्ही निघालो. यायला आम्हाला थोडंसं अंधारात म्हणजे 7:30 होऊन गेले. त्याच्यानंतर आम्ही बैल वगैरे उतरवले आणि बैलांना गोट्यात नेऊन बांधले. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद.